नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय पुरणपोळी. तर त्यासाठी बघा मी इथे एक वाटी डाळ भिजत ठेवलेली दोन तास आणि त्यानंतर धुवून आता स्वच्छ आपण भरपूर पाणी ओतूया इथे आणि थोडंसं तेल टाकते मी, हळद टाकते बघा आणि आपण कुकरमध्ये लावूया आणि ह्याच्या चार शिट्ट्या करून घेऊया. इथे मी कुकर बंद करते बघा आणि त्यानंतर आपण इथे बघा मैदा घेतला आहे, मैद्यात चिमूटभर मीठ टाकतोय आणि त्यानंतर थोडंसं आपण ना हळदीचं पाणी तयार करूया, कारण जर हळद अशीच टाकली आपण मैद्यामध्ये तर ती एकाच जाग्यावर राहणार नाही, अशी पाण्यात टाकून पसरवली ना तर सगळीकडे व्यवस्थित लागणार. त्याच्यामुळे आपण पाण्यात टाकलं हळदीला आणि व्यवस्थित ते पाणी ह्या मैद्यामध्ये ओतलं. आता आपण हा मैदा व्यवस्थित भिजवून घेऊया. तर काही जणांचा ना मैदा हा भिजवतो आपण ना पोळीसाठी तर तो कडक असतो आणि मी जो भिजवते ना बघा तुम्हाला दिसेल तर एकदम नरम भिजवते, असं वाटेल की कसं लाटायचं ह्याला. तर हा तेलावर पसरवला ना तरी पुरणपोळी छान होणार आहे. तर इथे मी बघा मस्तपैकी त्याला मळून घेतलंय, थोडा असा पातळच दिसणार तुम्हाला कारण मी पातळच भिजवलं आहे त्याला. आणि त्यानंतर बघा इथे आपण तेल लावून मळतोय, तेल लावून सुद्धा मी बराच वेळ त्याला मळलंय आणि नंतर मी बघा तेल टाकणार ह्याच्यामध्ये आणि पुरण तयार करायला घेणार, तोपर्यंत आपला एक तासभर जाईल त्याच्यात. तर मैदा आपला असा भिजायला आपण ठेवला आहे. आता डाळ खोलूया कारण कुकर थंड झाला आहे बघा. तर डाळ इतकी मस्त शिजली आहे बघा चार शिट्ट्यांमध्ये. तर डाळ जर व्यवस्थित शिजली की पुरण छान होतं. फक्त एवढंच तुम्हाला जाणवेल की पुरण पातळ झालं आहे असं, तर मी दाखवते तिथपर्यंत तुम्ही त्याला घट्ट करायचं, व्यवस्थित सुकवून घ्यायचं. आता ह्या कटाची तुम्ही आमटी बनवू शकता किंवा चण्याच्या डाळीची अशीही जेवणाबरोबर आमटी बनवू शकता. तर आमच्याकडे दुधाबरोबरच पोळी खाल्ली जाते, त्याच्यामुळे मी आज चण्या डाळीच्या जे पाणी आलं आहे मस्त आले घट्टपैकी, त्याचं मी तिखट आमटी करणार आहे जी भातावर आम्ही करतो ती. तर इथे बघा मी असं चाळणीत हे चांगलं पुरण बारीक करून घेतलं आणि त्यानंतर पॅनमध्ये टाकलं आहे. आता मी एक वाटीला एक वाटी पूर्ण गूळ वापरणार आहे, कारण आमच्याकडे पुरणपोळी ही गोडच लागते. काही जण पाऊण वाटी पण गूळ वापरतात, तर बघा तुम्ही ठरवा तुम्ही किती गूळ वापरताय तो, कमी जास्त झाला म्हणून काही फरक पडत नाही आहे, पण आम्ही एक वाटीला एक वाटी वापरतोच वापरतो, किंवा मग कधी कधी मी अर्धा किलोला अर्धा किलो गूळ वापरते. तर इथे बघा आपण व्यवस्थित गूळ असा मिक्स करून घेतोय. आता हे ना थोडं वितळून पातळ होईल, पण मी इथे कट केलंय कारण तुम्हाला पातळ झालंय ते दाखवत नाही बसले, तर किती सुखवलंय ते दाखवले कारण व्हिडिओ मोठा होणार. तर इथे बघा आपण वेलची पावडर टाकली आहे आणि थोडं जायफळ टाकलं आहे आणि मस्तपैकी पूर्ण असं तयार करून घेतलं आहे बघा. तर एवढं घट्ट व्हायला पाहिजे, पॅनमधून सुटलं आहे बघा, असं गोळा तयार व्हायला पाहिजे. आणि हा जो आपल्या हातातला चमचा असतो तो उभा राहायला पाहिजे की आपलं पुरण झालं समजा. तर इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. चांगलं व्यवस्थित घट्ट करून घेतलं आहे मी, बारीक गॅसवर घट्ट करून घ्यायचं. आता बघा मी तुम्हाला म्हटले ना की मी जो मैदा भिजवते किंवा पोळीसाठी जे पीठ भिजवते तर ते थोडं असं पातळ असतं, तार धरते अक्षरशः त्याला. तर बघा तार धरली आहे, अशी लांब लचक मैदा होतोय तो. आणि छानपैकी पुन्हा मळून घेतला आहे मी, त्याचा मस्तपैकी मसाज केला आहे. इथे तुम्हाला मी पुरण पण दाखवते किती मस्त घट्ट झाले. आता त्याचे गोळे तयार करून घेऊया. तर इथे बघा मी सगळे गोळे तयार करून घेतलेत. आता बघा मी हा जो वाटीसाठी पीठ काढणार आहे किंवा थोडासा मैदा घेणार आहे ना, तर तो किती लांब खेचला गेला तो बघा. आता मी थोडं हाताला तेल लावणार आहे आणि तेल लावून नुसतं जरी फिरवलं तरी तेलावरची पोळी छान तयार होणार आहे. पण तुम्हाला जर तेलावर लाटता येत नसेल तर मी तुम्हाला पिठावर पण लाटून दाखवते इथे बघा. तर आता तुम्ही म्हणणार ह्याची वाटी तयार होत नाही तर पुरण कसं भरायचं, तर मी जसं दाखवते ना तशी थोडीशी वाटी करून घ्यायची आणि असं पुरण लोटत जायचं लोटत जायचं आणि त्यानंतर ह्या वाटीचं तोंड असं मोदकासारखं बंद करायचं आणि त्याच्यानंतर सगळीकडे पुरण असं प्रेस करून घ्यायचं, असं हां दाबून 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 सगळीकडे असं सगळ्या साईडला पुरण पोचलं पाहिजे पोळीच्या. तर असं दाबून दाबून व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि ह्याला पीठ लावताना ना तुम्ही तांदळाचंच लावा, म्हणजे मग पोळी छान फिरते. आता आपण बघा वरती मैदा जो लावला होता तो किती पातळ होता. तुम्ही असं तुम्हाला वाटलं असेल की कसं लाटायचं ह्याला, तर बघा आपण इझी लाटलाय त्याला, अजिबात काय अशी ताकद बिकत लावावी लागली नाही लाटायला. आणि पोळी मोठी करताना अशी पसरत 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 जायची, पोळपाट इकडे तिकडे करून. आणि बघा आपण इथे पोळी टाकली आहे ह्याच्यावर. पॅन आपला चांगला गरम झाला आहे. आता मस्तपैकी करपूस अशा मी पोळ्या भाजणार आहे, कारण आमच्याकडे तशाच लागत आहेत. तर गणपतीची धावपळ भरपूर होती, त्याच्यामुळे टाकताना बहुतेक इथे कट झालं आहे कुठेतरी. तर पोळी बघा आपली पॅनवर पडल्यानंतर छान फुगली आहे. आता मी तर काविलतानेच परतणार आहे, मला शक्यतो जमणार नाही हाताने हे करायला. तर इथे मी बघा तूप टाकते, तर मस्तपैकी फुगली. आणि त्यानंतर मग असं काविलता वगैरे लागला की ती फुटते कुठेतरी. तर आमच्याकडची पोळी ही अशी करपूस भाजली जाते. तुम्हाला तूप तेल काय जे पाहिजे ते तुम्ही लावू शकता. हे बघा, आणि आमच्याकडे पोळी दुधाबरोबरच खाल्ली जाते. तर अशा मी सगळ्या पोळ्या करून घेतल्यात आणि सगळ्या अशा मस्तपैकी टम्म फुगल्या आहेत.
तर बघा किती छान पोळी तयार झाली आहे ती आणि फुगली पण बघा दोन वेळा कशी आहे ती. दिसली असेल तुम्हाला, इतकी मस्त पोळी फुगली आहे. इथे अशा आपल्या सगळ्या पोळ्या तयार झाल्या. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.